नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 1.15 कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठे अपडेट. मागच्या वेळी 54% आणि यावेळी इतका वाढेल पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मीडिया रिपोर्ट्सनुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात इतक्या टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार फिटमेंट फॅक्टर 2.6 ते 2.85 दरम्यान असू शकतो. मागच्या वेळी कर्मचाऱ्यांच्या पगारात 54% वाढ झाली होती. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये पगारात किती वाढ होईल हे जाणून घेऊया. बजेटमध्ये अध्यक्ष द्रौपदी मुर्मू यांनी केले मोठे विधान. बजेटच्या दिवशी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या निवेदनात सांगितले की आमच्या सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काही दिवसांपूर्वीच सांगितले होते की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आठव्या पे कमिशनच्या स्थापनेसाठी मंजुरी दिलेली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या बजेट सत्रातील भाषणात सांगितले की आठव्या सेंट्रल पे कमिशनमुळे पुढील काही वर्षात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात भरघोस वाढ होईल. सैन्य कर्मचाऱ्यांनाही मिळेल फायदा. आठवा केंद्रीय वेतन आयोग सरकारी कर्मचारी, सैन्य कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्यासाठी एक मोठी भेट आहे. या आयोगाच्या अंमलबजावणीमुळे पगारातील असमानता दूर होईल आणि वाढत्या महागाईशी सामना करण्यास मदत होईल. अंदाज आहे की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होईल. सातव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर. आठव्या सेंट्रल पे कमिशनला मंजुरी मिळाल्यानंतर सर्व केंद्रीय कर्मचारी त्यांच्या पगारवाढीबाबत उत्सुक आहेत. त्यांच्या पगारात किती वाढ होईल हे फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असेल. उदाहरणार्थ, सातव्या सेंट्रल पे कमिशनने 2.57च्या फिटमेंट फॅक्टरची शिफारस केली होती. यामुळे किमान वेतन 7,000 रुपयावरून 18,000 रुपये करण्यात आले. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात तब्बल 54% वाढ झाली होती. मात्र सातव्या वेतन आयोगाकडून पूर्वनिर्धारित किमान वेतनावर प्रत्यक्ष वाढ फक्त 14.3% होती. आठव्या कमिशन अंतर्गत इतकी वाढ होण्याची शक्यता. एका रिपोर्टनुसार सर्वाधिक प्रत्यक्ष पगारवाढ सहाव्या सेंट्रल पे कमिशनमध्ये झाली होती. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात 54% वाढ झाली होती. दुसऱ्या सीपीसीमध्ये सर्वात कमी म्हणजे 14.2% वाढ झाली होती. मीडिया रिपोर्ट्सनुसार आठव्या पे कमिशनच्या अंमलबजावणीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात 25 ते 30% वाढ होण्याची शक्यता आहे. जाणकारांचे म्हणणे आहे की फिटमेंट फॅक्टर 2.6 ते 2.85 दरम्यान राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.